एक ब्राह्मण तीर्थयात्रा करता करता तापीच्या तीरावर आला. तापीचं स्नान केलं आणि योगीराज चांगदेव. त्याला दुसऱ्याचं नाव घेतलेलं चालत. तुम्ही कीर्तनाला काय येत नाही, ते त्यांचं नामचं पटत नाही, ते त्यांचं नाव निघत, आम्हाला कोणी विचारित नाही, बायकोचं नाव घेत नाही, पण मग महाराज घेत नाही तर मग ते काय बरं आहे का?
ह्याचा आणि कीर्तनातील अभंगाचा काय संबंध आहे?
कोणाचं दुखणं कुठं असेल काही सांगता येत नाही. कशाला विचारिता का हो, कुठून आले? पैठणवरून. नवीन काय पाहिलं? वेदश्रुती बोलावल्या, स्वर्गातले पितर जेवू घातले.
काय करताय?
हा कुठला आहे तू पैठण? खरे खरे हे आणरे पंचांग आणलं आणि गणित जुळून पाहिलं. अरे हा, कोणीतरी चार बारा अवतीर्ण झाले आणि ताकद आहे, तरी मी चौकशी करा. दोन मंडळी, आजपासून माझी पूजा बंद. का? पूजेचे अधिकारी जन्माला आले तर आता माझी पूजा करायची. हा, पिठाच्या दुधाला दूध कुठं? पूजा बंद झाल्यावर मग आमचं दुकान कसं चालत? आम्हाला लाडू गुलाबजाम हे कसे भेटत आहे?
ह्या पदार्थाचा आणि अभंगाचा काय संबंध?
महाराज, एखाद्याचा महिमा पाहून आपण स्थानभ्रष्ट होऊ नये. आपण त्यांचा महिमा कोण आहे काय जरा चौकशीला तिथं आळंदीला माणसं पाठवा. देवास बाळ चांगदेवाचं दंडवत आणि तुमच्या जटा पाताळात चालल्या. आणि तीर्थरूप ज्ञानदेवास बाळ चांगदेवाचं. मग तीर्थरूप लिहावं का चिरंजीव लिहावं? तीर्थरूप लिहावं का चिरंजीव लिहावं? तीर्थ चिरंजीव म्हणो तरी विश्वात्मक, तीर्थरूप तरी बाळ दशांगी निळोबारा. चिरंजीव म्हणावं तर विश्वास बरेच पाठवा. मग त्यांना वाटण याच्यात काहीतरी खुबी आहे आणि याचं उत्तर द्या. असे शिष्य जवळ असले का गुरुचा धंदा डब्यात गेलाच म्हणून समजायचा. महाराज पाठवा. मग पत्र परत पाठवलं. झाका डोळे, झाकले, उघडा डोळे. एक तासात आळंदीला आले. इंद्रायणीच्या काठोरच प्रकट झाली एका तासात. काय चांगदेवाची विद्या होती. बिठन हा जाकीटन पाकिटन घाल घाल रे जाकीटन माग माग रे पाकिटन.
याचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा काय संबंध?
हा त्यांना वाटलं असंच असेल.
चांगदेव महाराजांचा काय संबंध?
मग ते एकेरी ते ज्ञानदेव कुठं राहतो, निवृत्ती कुठं राहतो, ती मुक्ता कुठं राहते?
एकेरी भाषामध्ये हा कीर्तनकार बोलत आहे माऊलींबद्दल.
लहान लहान पोरं खेळत होती, अशी पोरं धावली. कोठील रे तुम्ही नेना विनितता उद्धट बोलता महामूर्ख. लहान पोरं आळंदीची शेंबडी पोरं, का रे कुठले रे दाढ्या जटा वाढल्यात आणि एकेरी बोलता.
याचा आणि कीर्तनातील अभंगाचा काय संबंध हे जरा सांगावं या महाराजाला कोणीतरी.
ज्ञानदेव कुठे, सोपान कुठे, मुक्ताई कुठे? कोठील रे तुम्ही नेना विनितता, नम्रता कळती का काही?
हा नारदाच्या गादीचा अवमान नाही का?
उद्धट बोलता महामूर्ख, आर्भकाचे परी नामे उच्चारुनी.
असं कधी घडलेलं होतं का?
शेंबड्या पोरांचे नाव विचारता काय? हा पुसता ती महामुनी सिद्धराया.
मुलांचाही अवमान होतो या ठिकाणी, मुलं शेंबडीच असतात.
तुमचं आहे बरं का काहीतरी नातं ते पुसता ती महामुनी सिद्धराया. अरे त्रिही लोक चांगदेवाचे शिष्य आहेत का काय? तुम्हाला कसं कळत? म्हणजे आळंदीतली शिळी पुराण सांगत असं. मग कुठे आहेत ते? डोळ्याने. गुरुजीकडं कधीही आपल्या गुरुकडं बोट करायचं नाही, डोळ्याने. हा ते बसलेले आहेत ना हो, ते आमचे गुरुजी, हेच ज्ञानोबर आहेत, ते चौघ बाळ बसले. ते लई तयार होते माऊली. आणि मग ते पत्र दिलं, पत्र निवृत्तीनाथाने घेतलं, ज्ञानोबराकडे दिलं, ज्ञानोबराने घेतलं, सोपानदेवाकडे दिलं, मुक्ताईकडे आलं. मुक्ताई म्हणली ज्ञानदेवा राहील. हा ज्ञानोबाराय म्हणजे मुक्ता तसं म्हणू नये, हाटी विकावाया. त्याच्यावर जर पहिलं काही गिचमीट असेल त्यात काय देता येईल महाराज असे. मग मग या पत्राचं उत्तर मागितलंय, त्यात काही लिहिलेलं नाही ज्ञानोबाराय म्हणजे मला माहिती. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानोबा याच्यात असं लिहा की त्याची बुद्धीच गुंग झाली पाहिजे. म्हणजे ज्ञानोबारायाने त्याच्यात चांगदेव पास, त्याला चौसष्ट विद्या येतात ना, यांनी पासष्ट वव्या लिहिल्या. हो. आणि मग स्वस्ती श्रीवटेशु पहिली ववी तापीच्या तीरावर. गुरुजीला इकडं पाठवायला लागले एक तास, यांनी एका सेकंदात तापीच्या तीरावर पाठवलं. मग चांगदेव म्हणले पत्र दिलं, हे ज्ञानदेवाने पत्र दिलंय, याचं उत्तर मागितलंय. उत्तर लपे चौ चौतीस काय काय लिहिलंय, काय अक्षर कळाना, अक्षर फुटाना. काही लोक आता नवीन नवीन दिंडीत येते तर ते नामसंकीर्तन शब्द काय फुटतच नाही.
दिंडीत येणाऱ्या वारकरी यांचा सुद्धा अवमान होत नाही का?
नळ्या फोडल्या जन्मभर हा शब्द कसा फुटायचा मला? अशी वंगाळी येते कधी कधी ना, काय अक्षर कळाला. मग त्या दोन शिष्याला विचार, का रे कस काय महिमा आहे त्यांचा, तुम्ही तर डोळ्यांनी पाहिलंय. शिष्य म्हणजे राग मानू नका, पण महाराज तुम्ही तिथं इनापारा सुद्धा करायच्या लायकीचे नाही. काय बोलताय?
विनेकरी पहारेकरी यांचाही अवमान
अरे मग त्यांना भेटायला चला. बाकीचे शिष्य म्हणजे तसं जाऊ नका, वजनात जायचं.
नाही का? हा
आणि मग चौदाशे शिष्य प्रमुख, चौदाशे शिष्यांना चौदाशे वाघ. चांगदेवाचा ढाण्या वाघ, ढाण्या वाघावर चांगदेव वर बसलेले, हातात सर्पाचा आसूड आणि आकाश मार्गाने वाघ, त्याच्या खाली चौदाशे शिष्यांना चौदाशे वाघ, आणि त्याच्या खाली मग मोकळी अडीच तीन लाख माणसं तंबाखू चोळेन, बिड्या फुकेन, गांजा.
पहा, व्यसना त्या काळात चांगदेव महाराजांच्या काळात व्यसन ही होती का?
कवा कीर्तन मोडत आहे, कवा नाही कीर्तन हाती लागलं, दोन घासली हाती लागली, आंबाट चिंबाट सगळीच निघाली निघाली.
चांगदेव महाराजांच्या ह्याच्यामध्ये अवमान होत नाही का चांगदेव महाराज सांगत असताना?
भीमा भामा नदीचा संगम आहे, त्याला शेल पिंपळगाव म्हणतात, तिथं उतरली. तिथं उतरल्यावर निरोप पाठवला, भेटायला आलो सामोरं या. पत्र परत पत्रात आलं, भेटायला आलो सामोरं या. निवृत्तीनाथ म्हणले, ज्ञानोबा ते वाघावर बसून आले तर आपण काय कुत्र्यावर बसून जायचं का?
म्हणजेच अभंग सांगत असताना अथवा चांगदेव हे सांगत असताना याचा काय संबंध?
मग त्यांची सजीवावर सत्ता आहे ना, तुमची निर्जीवावर कशी दाखवून द्या. बसा भिंतीवर. मग चालविले जड भिंती, भिंतीला आज्ञा केली, बोलावेला रेडा, चालविली भिंती. आणि मग ते समाज चाललेला, त्याच्यावर चौदाशे वाघ, त्याच्यावर चांगदेव, आणि चांगदेवाच्या वरून माऊलीची भिंत. कोण चाललंय? वर पाहता पाहता त्याच्या जटाचा बुचडाच सुटला महाराज. आणि पाहिलं तर ज्ञानोबाराय योग्याची माऊली, ज्ञानराज माझी, मी योगी, माझी माऊली.
चांगदेव सांगत असताना पहा यांच्या वाणीतून काय येतंय.
आणि मग ज्ञानोबरायचं महात्म्य कळालं. उपजताची ज्ञानी हे वर मजानोनी, आले लोटांगणी चांगदेव, उडी टाकली खाली, साष्टांग दंडवत घातला. आता गुरुजीने दंडवत घातला म्हणल्यावर शिष्यांनी तिथं चिपडा डोळा चमकायचा ना. मग चौदाशे शिष्य झोपले, साडेतीन या लाख यात्रा झोपली. आणि मग ते साप बिळांनी शिरले, त्याचे चौदाशे जणांचे चौदाशे वाघ आणि चांगदेवाचं एक, हे चौदाशे एक वाघ, हे वाघ कुठे गेले? हे सगळे पुणे जिल्ह्यात शिरूर तालुक्यात मावळला, मुळशीला, जुन्नरला, आंबेगावला.
पहा, हे सांगत असताना हशा होतो.
रोज पेपरला बातमी काय येते? हे सगळे उपकार चांगदेवाचे.
त्या काळात पेपर होते का? चांगदेव महाराजांचा अवमान नाही का?
हे वाघ येतात त्यांनी तिकडून आणून तुमच्याकडे सोडले. हुजूर काही मानू नका, समजून घ्या.
म्हणून हे महाराज कीर्तनामध्ये शूटिंग करायला नको म्हणत होते, त्याचं हे कारण आहे, हे आमच्या निदर्शनास आले.
आता काय मोठ्याने दान दिले तुम्हाला. तैशी धूत वस्त्रे पडियली, तस काय धुवून वस्त्र वाळू घातलं. आणि मग ज्ञानोबरा गेले, चांगदेवाला उठवलं, मिठी मारली. आणि मग चांगदेवा ते उपदेश येते माऊली, त्या ओवीचा अर्थ कळत नाही आम्हाला. ज्ञानोबरा म्हणजे मुक्ता सांगत तुम्हाला, मुक्ता सांग. मुक्ता म्हणली मी देवी, देवीला बळी दिल्याशिवाय चालत नाही. मग तुझे एवढे शिष्य आहेत ना, एखादा बळी दे.
पहा, आता सध्या महाराष्ट्र शासनाने यावर बंदी आणलेली आहे बळी देणं.
चांगदेव म्हणजे हो जरूर बळी देतो. बरं का मंडळी, उद्या देवीला बळी द्यायचा. बळी बळी उद्या द्यायचा म्हणजे रात्री बारा वाजता सगळी यात्रा निघाली.
कीर्तनामध्ये हे काहीही सांगून नारदाच्या गादीचा आणि अभंग सोडून सांगणं हे कितपत योग्य आहे?
एक वाजता शेल पिंपळगाव, दोनला शिक्रापूर, तीनला शिरूर, चारला नगर, पाच वाजता तांबडा फुटता पार घोडेगाव नेवाच्या पुढे निघाली.
यामुळंच शूटिंग करायला हे महाराज टाळत होते, नको म्हणत होते.
चांगदेव चारला उठला, शिष्यांनो डबा आणा, डबा आणा.
त्याचा अर्थ हा आपल्यासमोर येत आहे.
जुन्या काळात आहे ना बाहेर जावं लागायचं.
उद्दिष्ट काय त्यांचं?
आता सुशिक्षित लोक झाले, पहिले लोक घरी जेवायचे, टॉयलेटला बाहेर जायचे.
यांना वाचाळ बोलता येत नाही त्यामुळे.
आता लोक सुशिक्षित झाले, बाहेर जेवत आहेत.
घरात येऊन बसत येत. आता जरा सुशिक्षित लोक झाले.
अभंगाचा आणि याचा काय संबंध?
चांगदेवानी पाहिलं डबा आणायला कोणीच नाही, सगळी वडा उद्यान बिवद्यान मोकळ्या माणूस.
पहा, चांगदेव जे आहेत संत, त्यांचा हा किती मोठा अवमान आहे.
आणि मग मुक्ताई म्हणे, मुक्ताई पुढे आल्या, मुक्ताई एक माणूस नाही राहिला बळी द्यायला. चांगदेव म्हणले माझा बळी घ्या पण मला हे ज्ञान नको.
म्हणजे त्या काळात त्या काळात माणसांचा बळी देतात असे हे सांगतायत. हे पाहायला होते का?
मुक्ताईने सांगितलं जीवबळी नकोय मला, जीवभावाचा बळी. तुमचा जीवभाव सोडा तर तुम्हाला हे ज्ञान. सातशे नाही सातच, सात वर्षाच्या मुक्ताबाई चांगदेव पासष्टी त्याला समजून सांगितले. मग चांगदेव म्हणे आजी जन्मलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
गुरु मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञान बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव
पुंडलिक तुकाराम तुकाराम
कीर्तनातील चाल नाही झाली. चाल होणं हा कीर्तनाचा नियम नाही का?
पुंडलिक कीर्तन सेवा संपली. यावर्षी माऊलीला अवताराला येऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात, म्हणून आता बारा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर या दरम्यान आळंदीमध्ये आमची महिपती महाराज धर्मशाळा आहे, इंद्रायणी हॉस्पिटलच्या पाठीमागं. तिथं बारा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर माऊलीच्या सातशे पन्नासाव्या प्रगट दिनानिमित्त आणि संजीवन सोहळ्यानिमित्त सप्ताह आहे. ज्ञानेश्वरी पारायण मान्यवरांना माझी विनंती आहे, दोन टाइम जेवणाची सोय, दोन टाइम चहा, दोन टाइम नाश्ता.
हे सत्य बोललेलं आपण समाजासमोर आणत आहोत.
एकटे येऊ नका, गोमो संगतीनं या.
ठीक आहे.
वा तेरा आपलं अकरा नोव्हेंबरला मुक्कामी आळंदीत यायचं.
गोमू संगतीनं या,
बारा नोव्हेंबरला सकाळी ज्ञानेश्वरी पारायण सुरू होईल. चार ते सहा पार चार ते सहा काकडा भजन, साडेसहा ते अकरा पारायण, अकरा ते साडेबारा कीर्तन, आणि मग साडेबारा ते तीन आदरणीय गणेश महाराज जगताप यांचं आहे.
गोमू संगतीनं या.
माझी विनंती, बारा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर आळंदीत माऊलीच्या सातशे पन्नास मग मोठी मोठी पारायण, मग एक देहूला, एक लातूरला, एक धुळ्याला, एक शेवट पंढरपूरला आहे. तर त्या बातम्या तुम्हाला येता तसा पुढे सांगू. सगळ्यांना विनंती की आपण या उत्सवाला सहभागी व्हा.
बातम्या तर यांना पाहिजेत आणि व्हिडिओ शूटिंग तर नकोय.
विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय
म्हणजे महाराज नेमकं काय म्हणतात हेच कळलं नाही.
जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
कीर्तनातील चाल घेतली नाही आज.